अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
प्रहारच्या आंदोलनाला यश, भजन आंदोलन तात्पुरते स्थगित. शहापूर आसनगाव रस्त्याच्या दुरुस्ती संदर्भात प्रहार जनशक्ती पक्षातर्फे भजन आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. त्या अनुषंगानं आज रेस्ट हाऊसमध्ये उपकार्यकारी अभियंता एस बच्छाव जेई आणि प्रहार पदाधिकारी यांच्यामध्ये बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी सदर रस्त्यावरील खड्डे बुजवण्यासाठी तातडीनं म्हणजे आजच रात्रीपासून सुरू करण्यात येणार असून नवीन सिमेंट कॉन्क्रीटचं काम हे नागरिकांना सणासुदीमध्ये त्रास होऊ नये म्हणून गणेशोत्सवानंतर चालू होणार आहे. सदरचं पत्र उपअभियंता यांनी देऊन विनंती केली आहे की भजन आंदोलन मागे घ्यावे. त्यानुसार सर्व प्रहार पदाधिकाऱ्यांच्या वतीनं सव्वीस तारखेला होणारे प्रहारचे भजन आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आलंय. मात्र सदर रस्ता खड्डे बुजवून व्यवस्थित न केल्यास लगेचच तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी प्रहार तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांनी दिला आहे. Breaking news Marathi, Mayur Kirpan.